नमस्कार मित्रांनो, मराठी नोकरी या यूट्यूब चॅनलचे तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल काकोडे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर्समध्ये विविध पदांसाठी जागा निघाल्या आहेत. तर मित्रांनो, एकूण जागा 165 जागा आहेत. तर मित्रांनो, पदाचं नाव आहे अप्रेंटिस. तर मित्रांनो, शिक्षण पदार्थ तुमची 10वी आणि ITI असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, वेतन हे तुम्हाला पहिल्या वर्ष, तिसऱ्या वर्षासाठी तुम्हाला 6,000, 7,000, 8,000पर्यंत असं वेतन मिळणार आहे. तर मित्रांनो, अर्ज ऑनलाईन करण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, याची ॲप्लिकेशन लिंक आणि PDF आपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देण्यात आली आहे. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आपण PDF मार्फत बघणार आहोत. चला तर मित्रांनो, PDFला सुरुवात करूया. मित्रांनो, बघू शकता, राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेड या गव्हर्नमेंट कंपनीमध्ये जागा निघाल्या आहेत. तर मित्रांनो, मी सविस्तर पहिल्यापासून मी माहिती दिली आहे. तर तुम्ही आता PDF मार्फत तुम्ही बघू शकता काय देण्यात आले, काय नाही. तर मित्रांनो, अप्रेंटिस पदासाठी जागा दिल्या आहेत. मित्रांनो, 165 जागा आहेत. मित्रांनो, total graduate apprentice, technical apprentice आणि ट्रेड अप्रेंटिस पदासाठी जागा निघाल्या. तर मित्रांनो, तुम्हाला ही मुंबई ते ट्रेनिंग असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, क्वालिफिकेशन वगैरे किती आहे ते नक्कीच तुम्ही बघू शकतात. तुम्हाला टोटल काय दिले आहे. तर मित्रांनो, याची आपली PDF link आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे आणि याची ॲप्लिकेशन लिंक पण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ॲबिलिटी तुम्हाला डिप्लोमा इन केमिकल इंजिनियर म्हणजे 10वी वगैरे बी लागू शकतो तुम्हाला. 10वी तर कंपल्सरीच आहे मित्रांनो, हरकत नाही. तर कुठल्या पदासाठी 10वी असणं गरजेचं आहे. तर खाली स्क्रोल करूया मित्रांनो, काही माहिती दिली असेल तर इलेक्ट्रिशियन वगैरे 12वी एक्झाम, 10वी एक्झाम तुम्हाला काय असेल ते नक्कीच दिले आहेत. तर तुम्ही बघू शकतात. खाली स्क्रोल करूया मित्रांनो. टोटल SC STसाठी PWसाठी 5% मार्क्स रिझर्वेशनसाठी ठेवले आहेत. खाली स्क्रोल करूया मित्रांनो. SC STसाठी म्हणजे रिझर्वेशन तुम्ही जागा किती ठेवल्यात. SCसाठी 33 असं वगैरे 33 जागा आहेत. STसाठी 26 जागा आहेत. OBCसाठी 18 जागा आहेत. तर EWSसाठी 32 जागा आहेत. युजर म्हणजे अनरिझर्वड म्हणजे 56 जागा देण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, खाली स्क्रोल करूया. काय असेल ॲबिलिटी वगैरे, तुमची वय वगैरे जे असेल ते तुम्हाला 18पासून 18 वय असणं गरजेचं आहे. तर खाली स्क्रोल करूया मित्रांनो. खूप मोठी PDF आहे, तर आपण एवढं घेणार नाहीत. तर मित्रांनो, तुम्हाला पगार किती मिळणार आहे ते नक्की बघू शकतात. पर मंथ 7, 8, 9 हजारपर्यंत तुम्हाला एवढा पगार मिळू शकतो. तर नक्कीच बघू शकता. म्हणजे तुमची कोणती पोस्ट आहे, कोणत्या पोस्टनुसार तुम्हाला पगार आहे ते नक्कीच स्क्रीनवरती बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी एवढीच माहिती देऊ शकतो, कारण की जास्त माहिती द्यायला गेलो तर आपला व्हिडिओ मोठा होऊ शकतो. तर मित्रांनो, याची ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशनची जी लिंक आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे, तर काळजी करू नका. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अप्लाय your form कुठं अप्लाय करायचं आहे नक्की स्क्रीनवरती देण्यात आला आहे. तर मित्रांनो, मी एवढीच माहिती देऊ शकतो, कारण की आपला व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, त्यासाठी शॉर्टमध्ये व्हिडिओ काढला आहे. तर मित्रांनो, याची लिंक वगैरे तुम्हाला जर PDF लागणार असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देण्यात आली आहे. तर नक्कीच तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता.
मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय सियाराम.